नॉर्मल.
<laughs> नॉर्मल बोला.
अचानक आज उमेदवारी अर्ज, जे उमेदवारांची नावं जाहीर केली, किरण शेलार यांच्या नावाची उमेदवारी जाहीर केली.
बरोबर आहे. मला पण आत्ता तुमच्याकडून कळलेलं आहे. यापूर्वी मला देखील याची कल्पना नव्हती. प्रत्येक पक्षाला आपला उमेदवार जाहीर करण्याचा हक्क आहे लोकशाहीमध्ये, त्याप्रमाणे त्यांनी कदाचित केली असावी. पण या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो मला मान्य राहील. माझी लढायची ठाम इच्छा आहे, कारण मी गेली 2 तप पदवीधर मतदारसंघ सांभाळलेला आहे आणि अतिशय विपरीत परिस्थितीत देखील हा मतदारसंघ निवडून आणलेला आहे. तर त्यामुळे त्यावेळी पण भारतीय जनता पक्षाने सपोर्ट केला होता, ह्यावेळी देखील ते सपोर्ट करतील अशी माझी इच्छा आहे आणि असा माझा होरा आहे.
तर महायुतीमध्ये कुठला विसंवाद नाही का? तिकडे पण संजय मोरेंनी घेतला, इथे तुम्ही अर्ज घेतलेला आहे, किरण शेलार यांचं नाव जाहीर होतं, कुठेतरी गोंधळ येतो आणि तुमचा दावा आहे एकटे लढायची त्याचा प्रयत्न वेळा तुम्ही लढायला तयार आहात वेगवेगळी.
बघा, मी अर्ज घेतलाय, माझा अर्ज भरून तयार आहे. खरं म्हणजे आज मी तो देणार होतो, पण कदाचित उद्या तो देऊ शकेन हा अर्ज. पण ह्या बाबतीमध्ये जो काही निर्णय वरिष्ठ पातळीवरती होईल त्याप्रमाणेच सगळं होणार आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीत चर्चा करतील असं मला वाटते आणि त्यातून हा विसंवाद नाही आहे, यामध्ये चांगला सुसंवाद होईल असं वाटतंय.
त्यामुळे जर कुठेतरी तुम्ही लढायची इच्छा तुम्ही ठाम आहात का तुमच्या मतावरती तुम्हाला लढायचं आहे का? प्रमुख दावा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आहे.
हे बघा, मी ज्या दिवशी माननीय शिंदे साहेबांकडे प्रवेश केला त्या दिवसापासून मी हेच सांगतोय की मला पदवीधर मतदारसंघ लढायचा आहे. त्याप्रमाणे मी लढणारच. ज्याप्रमाणे शिंदे साहेब आदेश देतील त्याप्रमाणे पुढचं ठरेल.
तुम्ही याबाबतीत मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात का एकनाथ शिंदे यांची याबाबतीत, एकतर न विचारता किंवा संवाद न साधता ज्यांना जाहीर केलं तर तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हा मुद्दे मांडणार आहे?
हा, मुख्यमंत्र्यांच्या कानावरती ही गोष्ट गेलेली आहे आणि तशा प्रकारचं ते मला बोलवतील, संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बोलवतील आणि या बाबतीमध्ये चर्चा होईल.
जर तुम्हाला दिलं गेलं नाही तर
हे सर्वस्वी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरती डिपेंड राहील आणि मला असं वाटतंय की ते योग्य तो निर्णय घेतील आणि मला न्याय देतील असं माझं मत आहे.
जर नाही दिलं तर?
हे बघा, पक्षामध्ये अशा गोष्टी होत राहतात. ज्यावेळी आपण महायुतीत लढतो आणि गेली 40 वर्ष मी राजकारणात आहे, त्यामुळे एक प्रगल्भ राजकारणी म्हणून जर आपल्याला जर स्वतःला जर एस्टॅब्लिश करायचं असेल तर अशा प्रकारच्या गोष्टींना सामोरं जावं लागते हे माहिती आहे. यापूर्वी देखील याचा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे माझ्यासाठी हे काही नवीन नाही आहे. पण लढण्याची खूप मोठी इच्छा आहे, मनोमन इच्छा आहे आणि जिंकून येण्याची देखील ठाम आत्मविश्वास आहे.
तुम्ही नाराज आहात की थोडंसं तुम्हाला कुठेतरी वाईट वाटलं की एवढी तयारी करून सुद्धा नोंदणी आणि सर्व सुद्धा मित्र पक्षाने अशी उमेदवारी द्यावी?
हे बघा, नोंदणी कोणाची किती आहे हे तर नोंदणीची शेवटची आकडेवारी ज्यावेळी येईल त्यावेळी कळेल. आणि तुम्ही जास्त नोंदणी केली का मी जास्त नोंदणी केली यापेक्षा पदवीधर कोणाला कौल देतात, पदवीधरांच्यासाठी कोण योग्य उमेदवार आहे, त्याचं काय काम आहे, हे ज्यावेळी पदवीधर ठरवेल त्यावेळी त्याचा विजय निश्चित होतो. यापूर्वी देखील माझ्या विरुद्ध अमरजीत सिंग मनहास काँग्रेसचे उभे राहिले होते, अतुल शहा हे स्पॉन्सर्ड उमेदवार माझ्यासमोर जैन समाजाकडून उभे राहिले होते, शिवाजीराव नलावडे होते. अशी चौरंगी फाईट असताना देखील मी पहिल्या वेळी निवडून आलो. त्यामुळे मला या सगळ्याचा अनुभव आहे आणि मी निश्चित शिंदे साहेबांनी ही सीट जिंकून देईल असा मला आत्मविश्वास आहे.
तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून अनिल परब यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यावर कसं?
नाही, आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षांनी काय करावं, कोणाला उमेदवारी द्यावी हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे कोणी उमेदवार असेल तरी पण लढण्याची क्षमता आहे.
पूर्ण ताकदीनिशी या भाजपाला जुने सहकारी एकत्र तुम्ही या प्रक्रियेत काम केले, काय वाटतं किती सक्षम उमेदवार आहे?
हे बघा, ज्यावेळी आपण एखादी निवडणूक लढतो त्यावेळी समोर कोण आहे यापेक्षा आपण ती निवडणूक कोणत्या रणनीतीने लढतो हे महत्त्वाचं असते. आणि ते माझे जुने मित्र होते, त्यांनी माझ्यासाठी देखील काम केलं होतं पूर्वी. हे सगळं बरोबर असलं तरी आज ते विरोधक आहेत आणि पदवीधरची निवडणूक ही एक सुसंस्कृत निवडणूक आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं जे काही भाष्य होईल ते माझ्याकडून सुसंस्कृतच असेल. कोणावरती अश्लाघ्य टीका किंवा कमरेखालची टीका होणार नाही असा मी माझ्या पदवीधरांना, मतदारांना विश्वास देतो.
14 निकालाचा दिवस आहे, त्यावर तुम्ही कसं बघायचं, कसं पद्धतीने?
मी यापूर्वी देखील कालच पुढारीच्या याच्यावर सांगितलं की मला असं वाटतंय की मोदी साहेब पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान होतील, यामध्ये तिळमात्र शंका नाही. आणि मुंबईमध्ये देखील भारतीय जनता पक्ष म्हणजेच आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुती प्रचंड विजय, मोठा विजय मिळवेल याबाबत खात्री आहे.
ठीक.